पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथील एका अल्पवयीन मुलीला गावातीलच चंदन शिवाड नावाच्या एका तरुणाने अडीच महिन्यापूर्वी फूस लावून पळून नेले असून अद्यापही या मुलीचा शोध लागलेला नाही. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी कल्याण निर्मळ महामार्गावरील तिसगाव येथील वृद्धेश्वर चौकात आज आठवडे बाजारच्या दिवशी रास्ता रोको आंदोलन करत अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. तिसगावच्या महाविद्यालयात बारावीत शिक्षण घेणाऱ्या मांडवे येथील एका अल्पवयीन मुलीला अडीच महिन्यांपूर्वी गावातीलच एका तरुणाने फूस लावून पळून नेल्याची घटना घडली असून याबाबत मुलीच्या आईने पाथर्डी पोलिसात फिर्याद देखील दाखल केलेली आहे. अडीच महिन्यानंतरही या मुलीचा शोध लागलेला नसून पळून नेणाऱ्या मुलावर कोणती कारवाई झालेली नाही. त्यामुळे मांडवे ग्रामस्थांनी गावातील महिलांसह तिसगाव येथील वृद्धेश्वर चौकात रास्ता रोको आंदोलन करत उपस्थित पोलीस प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक जगदीश मुलगीर यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले की पोलीस तपास सुरू असून लवकरात लवकर आरोपीला अटक करू असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनामध्ये संगीता काशीद, सुनीता क्षीरसागर, अनिता क्षीरसागर, रोहिणी क्षीरसागर, अलका बर्डे, द्रौपदी गोलवड, ॲडव्होकेट गणेश शिंदे, म्हातारदेव शिंदे, शिवाजी लवांडे, आदिनाथ क्षीरसागर, बाळासाहेब क्षीरसागर, नवनाथ क्षीरसागर, मधुकर लवांडे, महेश लवांडे, भाऊराव भापसे, बाळासाहेब लवांडे यांच्यासह मांडवे ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनामुळे नगर पाथर्डी मिरी रस्त्यावर मोठी वाहनांची लांबलचक रांग लागली होती.
या संदर्भामध्ये आमची अशी तक्रार आहे की गेले तीन महिने झाले ही मुलगी पळून नेलेली आहे, त्यावर ठोस अशी प्रशासनाने काही कारवाई केलेली नाही आहे. पण आम्ही आम्हाला मांडवे गावकऱ्यांना असं अपेक्षित आहे की बा तुम्ही याचा कुठेतरी खोलात जाऊन याचा तपास करावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे. रास्ता रोको आम्ही आज मागे घेत आहोत, परंतु जर या घटनेचा तपास आठ दिवसामध्ये लागला नाही तर आम्ही पुन्हा या रस्त्यावर रस्ता रोको करणार आहोत, याची प्रशासनानं पोलीस स्टेशननं दखल घ्यावी अशी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो.
आणि जसं तो जो जेव्हापासून तपास माझ्याकडे आला, मी तो कसोशीने प्रयत्न करत आहे म- मुलगी शोधायचा. अजून अं, म्हणजे प्रयत्न चालू आहेत माझे. जेवढा लवकरात लवकर त्यांचा शोध लावून मी आणू, आरोपी अटक करू.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव, करंजी.